दिवाळीच्या या प्रकाशमय वातावरणात येरवडा गावातील श्री तारकेश्वर मंदिरात दीपोत्सवाच्या सोहळ्याने सणाचे स्वागत मोठ्या उत्साहात करण्यात आले. समस्त गावकरी मंडळी ट्रस्ट येरवडा यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही वसुबारसेच्या दिवशी मंदिर परिसर हजारो पणत्यांच्या प्रकाशाने उजळून निघाला. ग्रामस्थांनी भक्तिभावाने दीपप्रज्वलन करून एकतेचा आणि आनंदाचा उत्सव साजरा केला. दीपोत्सवाचा शुभारंभ पूज्य महाराजांच्या हस्ते झाला, तर गावातील मान्यवरांच्या उपस्थितीनं कार्यक्रमाला उत्सवी रंग भरला. या प्रसंगी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना सन्मानित करण्यात आलं. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रभावी PPT सादरीकरणाद्वारे करण्यात आलं, ज्यातून एरडगावचा इतिहास आणि दीपोत्सवाची परंपरा उलगडून दाखवण्यात आली. त्यानंतर विचारप्रवर्तक प्रवचनातून वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून समाजातील एकात्मतेचा आणि ज्ञानप्रकाशाचा संदेश देण्यात आला. हजारो पणत्यांच्या त्या तेजोमय प्रकाशात उमटला एकच संदेश, ज्ञानप्रकाशानेच आयुष्य उजळते.
मी नितीन राजगुरू, अध्यक्ष, समस्त गावकरी मंडळी ट्रस्ट येरवडा गाव. गेली 20 वर्षापेक्षा अधिकच्या काळात आपण वसुबारसेच्या दिवशी दीपावली या वर्षातील सर्वात मोठ्या सणाची सुरुवात दीपप्रज्वलन व दीपोत्सवाने श्री तारकेश्वर मंदिर येथे करत असतो. या कार्यक्रमाचं औचित्य साधून आपण येरवडा गाव व पंचक्रोशीतील विविध मान्यवरांचा सन्मान आयोजित करत असतो. ज्या मान्यवरांनी पत्रकारिता असतील, शैक्षणिक क्षेत्र असेल, सामाजिक क्षेत्र असेल किंवा व्यवसाय असेल, याच्यामध्ये भरीव अशी कामगिरी या पंचक्रोशीतील ज्या मंडळींनी केलेले अशांचा सन्मान या निमित्तानं दीपोत्सवाच्या निमित्तानं आयोजित केलेला आहे. आज देखील हा कार्यक्रम श्री तारकेश्वर मंदिर येथे आयोजित करण्यात आला होता.
आज जो हा येरवडा गावातल्या सगळ्या ग्रामस्थ मंडळींच्या आणि ट्रस्टच्या वतीनं तारकेश्वर मंदिराच्या परिसरामध्ये जो काही कार्यक्रम झाला तो अतिशय आनंदाचा होता, उत्साहाचा होता. दिवाळीच्या तोंडावर असलेला हा वसुबारसीच्या दिवशी झालेला हा दीपोत्सवाचा कार्यक्रम, त्याच्यानंतर परिसरातल्या कर्तृत्वान आणि योगदान देणाऱ्या व्यक्तींच्या सत्काराचा कार्यक्रम आणि त्यानंतर व्याख्यानाचा कार्यक्रम, असं त्याचं एकूण स्वरूप होतं. इथल्या लोकांच्यासोबत बोलून, भेटून, संवाद साधून आणि व्याख्यान करताना खूप आनंद झाला. अशा प्रकारचा कार्यक्रम 2001पासून सुरू आहे, ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. तर मी या सगळ्या मंडळींना मनापासून शुभेच्छा देतो.
सगळ्यात पहिलं तर पुणेकर माझाला धन्यवाद की त्यांनी ह्या बातमीचं कव्हरेज घेतलं. समस्त गावकरी मंडळीचे खूप खूप आभार की ते ह्या कार्यक्रमाला नेहमी सहकार्य करतात.
आणि आमच्या गावातील आणि आजूबाजूचे पण इथले ज्येष्ठ नागरिक एकदम उत्साहाने या कार्यक्रमासाठी सहभाग करत असतात. समाजाची जी आत्ताची आपण अवस्था दिसतोय आणि पाहतोय, तर समाजाला नक्कीच प्रबोधनात्मक असं काहीतरी दिलं पाहिजे. समाजाची वाटचाल ही सुखसमृद्धीकडे चांगल्या पद्धतीने झाली पाहिजे. आपल्याला जगण्याची एकच संधी असते, ती चांगल्या पद्धतीने प्रत्येकाने जगावं अशी संयोजकांची इच्छा असते. आणि संयोजक इथून पुढं पण अशा प्रकारचे चांगले चांगले व्याख्यानं आणि चांगले चांगले कार्यक्रम येरवड्यातील समाजाला देतील आणि निश्चितच हा कार्यक्रम या समाजाला, पुण्याला, महाराष्ट्राला एक मार्गदर्शक ठरेल अशी मी तारकेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि सगळ्यांना दिवाळीच्या वसुबारसीच्या पहिल्या दिव्याच्या परत शुभेच्छा देतो. धन्यवाद.
गेली 24-25 वर्ष राहुल सर किंवा सर्व ग्रामस्थ मिळून हा कार्यक्रम करत असतात आणि या कार्यक्रमातून आपल्या या परिसरातील सर्व नागरिकांना आपलं या समाजामध्ये प्रबोधन व्हावं, जागृती व्हावी या दृष्टीने हा काय उपक्रम चालू असा आहे. हे करत असताना येथील येरवड्यातील सामाजिक, सांस्कृतिक आणि धार्मिक या ज्या परंपरा आहेत त्या जपण्याचं काम देवस्थान ट्रस्ट म्हणजे ग्रामस्थ असेल किंवा आपला राहुल सर आणि त्यांचा सर्व आपला ग्रुप यांच्या माध्यमातून हा उपक्रम होत असतो. हा उपक्रम होत असताना एक आनंदाची गोष्ट अशी आहे की या पंचक्रोशीतून, या येरवडा गावच्या पंचक्रोशीतून बरेचसे भाविक भक्त असेल, नागरिक असेल या कार्यक्रमासाठी उपस्थित असतात आणि या सर्वांना दीपावलीच्या मी शुभेच्छा.
येरवडा गावातल्या समस्त गावकऱ्यांना मी दिवाळीच्या आणि वसुबारसच्या शुभेच्छा देतो. राहुल राजगुरूंनी नेहमी दरवर्षी हे कार्यक्रम उपस्थित करतात आणि चांगले त्याला प्रतिसाद लोक देतात. गावातले सगळे प्रसिद्धी लोक, चांगले मोठे मोठे लोक येऊन इथं ते त्यांचं आयोजन केलेल्याचं एक चांगलं हे करतात. त्यामुळं मी त्यांना शुभेच्छा देतो आणि असंच त्यांनी पुढेही चांगलेच असे वक्ते आणून त्यांनी सगळ्या आपल्या गावकऱ्यांना प्रबोधन करावं एवढी माझी ईश्वरचरणी प्रार्थना.
पुणे ही विद्येचं माहेरघर आणि सांस्कृतिक महाराष्ट्राची राजधानी म्हणून तिची ओळख आहे. आणि ह्या सांस्कृतिक राजधानीमध्ये ह्या येरवड्यातील तारकेश्वर मंदिराचं, पांडवकालीन मंदिराचं फार मोठं वैभव आहे. तर याच ठिकाणी या तारकेश्वर मंदिराचे ट्रस्टी आहेत नितीनजी राजगुरू सर यांच्या माध्यमातून मागील 20 वर्षापासून हा या ठिकाणी दिवाळी संध्येचा कार्यक्रम घेतला जातो. या ठिकाणी जे सामाजिक कार्यकर्त्यांचा कार्याचा या ठिकाणी गौरव केला जातो, हे फार अभूतपूर्व आहे. अशा खऱ्या अर्थाने या येरवड्याला अशा कार्यक्रमाची गरज आहे. मी नितीनजी सरांचे आणि आयोजकांचे मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
माध्यमिक शिक्षण, कॉलेज शिक्षण सर्व काही येरवड्यातच गेलेलं आहे. अभ्यासालासुद्धा ह्या तारकेश्वराच्या मंदिराच्या टेकडीवर आम्ही यायचो आणि तो एक उत्साह लहानपण इकडे गेले आणि तेव्हापासून आम्ही येरवड्याशी म्हणजे अतिशय क्लोज आहोत.
आता ह्या राहुल राजगुरूंच्या आणि त्यांच्या बंधूंच्या आणि हे इथले असलेले जे कार्यकर्ते आहेत आपले मंदिराचे जे सगळे देखभाल करणे, त्यांच्या निमित्ताने हा जो कार्यक्रम आहे 2021पासून हजेरी लावत आहे. अतिशय उत्तम कार्यक्रम ते लोक सादर करत आहेत. अतिशय टीमवर्क आहे त्यांचं आणि ह्या कार्यक्रमाला मी एकसुद्धा अजूनपर्यंत गैरहजेरी लावली नाही. सतत मी गेले 5 वर्ष येत आहे आणि ह्या कार्यक्रमाला अटेंड केल्यानंतर जे काही इथं वक्ते आणले जातात त्यांच्याकडनं जे त्यांच्या वक्तृत्वातून जे प्रेरणा मिळते ती वर्षभर अशी टिकून राहते.
की पुसतात जात हे मुडदे मसनात एकमेकांना, कोणीच विचारित नाही माणूस कोणता मेला. म्हणजे माणसाची जात जी असते ती त्याच्या मरणापर्यंत सुटत नाही. तर आज ह्या जातीपातीचं जी उतरंड आहे, तर आज आपण हे ज्या बंडगर महाराजांच्या व्याख्यानातून ऐकले की तत्कालीन म्हणजे संत समाजाची संतांनी आपल्या ज्या समाजाची सेवा केली, जातीविरहित जे समाज निर्माण केला तो आजही त्या जातीविरहित समाजाच्या आजही खूप आपल्या समाजाला गरज आहे असं त्यांच्या व्याख्यानातून आपण ऐकलं. खूप म्हणजे दिवाळीच्या पहिल्या दिवशी असं सुश्राव्य व्याख्यान ऐकण्यात सगळ्या येरवड्याकरांना धन्यता पावली.
समस्त गावकरी मंडळातर्फे हा जो कार्यक्रम उपयुक्त चालू केला आहे याबद्दल आहे ना माझ्या त्यांना आहे ना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
महाराजांनी अतिशय व्यवस्थितपणे विवेचन वक्तृत्व दिलं आणि संपूर्ण तुकाराम महाराजांची संतांची पार्श्वभूमी सांगितली, त्याबद्दल त्यांचे हार्दिक आभार आणि समस्त गावकरी मंडळातर्फे सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
आदर सन्मानाबरोबरच या ठिकाणी चांगले विचार ऐकण्याची संधी हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज बंडगर यांच्या रूपानं वारकरी संप्रदाय आणि आजचा समाज याची सांगड त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं घालून दिली. वारकरी संप्रदायामध्ये विविध जातील धर्मातील जे संत आहेत आणि त्या संतांचं भरीव असं योगदान वारकरी संप्रदायामध्ये आणि माणसांच्या जडणघडणीमध्ये आहे, याचा त्यांनी अगदी साध्या सरळ भाषेमध्ये उपस्थितांना मार्गदर्शन केले. निश्चितपणे येणाऱ्या पिढीसाठी हे मार्गदर्शन अनमोल असा ठेवा असणार आहे. श्री तारकेश्वर मंदिरमध्ये आले आणि त्यांनी आपले अनमोल विचार आम्हाला या ठिकाणी ऐकवले, मार्गदर्शन केले, त्याबद्दल त्यांचेही मी या निमित्तानं धन्यवाद मानू इच्छितो. व उपस्थित सर्व लोक जे आवर्जून या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले त्यांचं देखील समस्त ग्रामस्थ मंडळाच्या वतीनं व श्री तारकेश्वर प्रतिष्ठानच्या वतीनं, सीमर्स वर्ल्डच्या वतीनं मी खूप खूप आभार मानतो आणि आपण सर्वांचं असंच सहकार्य कायम आम्हाला राबो ही विनंती करतो. आणि